गंगापूरमध्ये संतोष ज्वेलर्स परिवाराकडून श्रद्धा आणि उत्साहात दिवाळी पूजन. गंगापुरात तुफान आतषबाजींनी प्रकाश दणाणले. अपूर्व उत्साह, आनंदोत्सवाला उधाण. लक्ष्मीपूजन आणि शहरभर धडाडधूम. गंगापूर तालुक्यातील व शहरात देवीला प्रसन्न करण्यासाठी, धन धान्य समृद्धी लाभण्यासाठी शुक्रवारी घरोघरी प्रतिष्ठानमध्ये पारंपरिक पद्धतीनं लक्ष्मीपूजन करण्यात आलंय. गंगापूर शहरातील संतोष अंबिलवादे यांच्यासह ज्वेलर्स सराफा पेढीवर वही पूजन केलंय. त्यानंतर शहरभर फटाक्यांची आतषबाजी करत दिवाळीचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दिवाळीच्या निमित्तानं सर्व परिवार एकत्र आला होता. आतषबाजी झाल्यानंतर सर्वांनी एकत्र जेवण करत मध्यरात्रीपर्यंत गप्पाही रंगल्या. यावेळी गंगापूर शहरातील संतोष अंबिलवादे यांच्यासह स ज्वेलर्स सराफा पेढीवर वही पूजन करताना मुकुंद देवडे, गुरु संतोष अंबिलवादे, सुनील अंबिलवादे, गणेश अंबिलवादे सहकुटुंब एकत्र येऊन खातं पूजन व लक्ष्मी पूजन केले. गंगापूर शहरात संतोष ज्वेलर्स परिवाराचं पूजन सोहळा हा भाविक आणि ग्राहकांसाठी आकर्षणाचा विषय ठरला. दिव्यांच्या प्रकाशात आणि भक्तीच्या वातावरणात निर्माण झालेला हा कार्यक्रम सर्वांच्या मनाला भावला. संतोष अंबिलवादे आणि कुटुंब दिवाळी पूजन करताना लक्ष्मी पूजनाचं दृश्य, दुकानातील दिव्यांची सजावट दिसलं. अखेरीस शुभ दीपावली संदेशासह व्हिज्युअल अँड कार्ड. श्रद्धा, संस्कृती आणि समृद्धीचा संगम, संतोष ज्वेलर्सची दिवाळी साजरी करण्यात आली.
ज्वेलर्सच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या साऱ्या गंगापूर शहरातल्या सर्व संतोष ज्वेलर्सच्या ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय म्हणणे आहे दीपावली निमित्ताने?
गंग दिवाळीच्या गंगापूर शहर व तालुक्यातील सर्व जनतेस संतोष ज्वेलर्स व परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांची दिवाळी मंगलमय हो हीच जगदंबेच्या चरणी प्रार्थना.
करा.
इंद्र उवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. प्रतिवार्षिक दिवाळीच्या सर्वांना सर्व परिवारास हार्दिक शुभेच्छा. मनापासून सगळं काही या ठिकाणी लक्ष्मीपूजनाचं जे काही कार्य आहे हे प्रतिवार्षिक अश्विन वद्य अमावस्या, दीपावली अमावस्या सगळ्यांना वर्षभर भरभराटीची, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करणारी, सर्वांच्या इच्छा परिपूर्ण करणारी महालक्ष्मीची कृपा, सर्व व्यवहार व्यापार वृद्धिंगत व्हावे, सगळ्यांच्या मनोकामना महालक्ष्मीने पूर्ण कराव्या अशी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करून पुन्हा सर्वांना महालक्ष्मी पूजनाबद्दल दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बोल भवानी की जय.
काय नाव?
मुकुंद विनायकराव देवळे, श्रीराम मंदिर, गंगापूर.